आता सर आहेत तर चला आता वर जायचं.
कागद घेऊन चला.
नको राहू दे.
कागद घरी घेऊन जा. सुट्टी नाही कागद.
महिला बी डान्स करत आहेत. हे मित्रांनो, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर काय म्हणते, कालचा तुम्हाला vlog कसा वाटला कालच्या कमेंट बॉक्समध्ये नसलं सांगितलं तर आजच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व बघितलाच नसला व्हिडिओ तर ते जाऊन पाहिल्यानंतर हे व्हिडिओ पहा. कारण की कालची जेवढी मजा आली तुम्ही जर पाहिली असली तर त्याच्यावर जास्त आज मजा येणार आहे. आज सकाळपासून sir घेणार आहे पत्ता गेलं तर व्हिडिओ पाहत राहा, कारण की मजा तर लय येणार आहे. तर चला तर मग निघूया, कारण की जवळपास 8 वाजून नाही 7 वाजून 55 मिनिट होत आले. 8ला सांगितले आपल्याला यायला, पण हार्डली 8ला कोणी येत नाही आहे, त्याच्यामुळं सगळे लेट झाले. 8ला म्हणले की 8ला कोण येते आजकाल, खरं आहे का नाही? तर तेच विषय आहे. आता मग हळूहळू जाऊ. माझ्या व्हिडिओचं थोडं टायटल राहिले, टायटल काय टाकावं ते सुच नाही झाले, थोडं सरांना विचारायची राय घ्यावं म्हणतो मी. बघूया आता काय होतंय. तर सध्या मी कॉलेजला एकलाच आले, म्हणजे आज मुकेश येणार नव्हता, जयंती आहे म्हणून. कशाची तरी जयंती आहे आता मला लक्षात नाही, त्याची जयंती आहे म्हणून मुकेश नाही आला. पण टीवायचे मित्र पोरं आलेले असं मित्र समजा माझे, कारण की काल ते आदित्यचा बड्डे होता म्हणून आले नव्हते. आज आले नसते ते मारूनच टाकलं त्यांची. एवढा उत्साह दाखवले ना, मला लय राग येतो असा उत्साह दाखवून जर का पळून गेला. काल बड्डे होता म्हणून मान्य आहे मला, पण आज बघू काय होतं. कॉलेजचं जरा म्हणजे वातावरण चांगलं वाटते सध्या तर. कसं दिसतंय राव इथं वरी. मला वाटलं जसं की कोणी अजून आलं नसन. बाकीचे लेक्चर चालू झालेत पण आमचं चालू झालं नसन असं वाटतंयच मला, आणि झालंच नसन. तर हे आमचा क्लास FYBAचा. Sir आलेले आहेत, थोडं लेट झालं सरांना बी आज. सर इकडे बघा एकदा. हा चला, तर सर आलेले आहेत. यही का मिला था, कल नहीं आया था बर्थडे की वजह से. हाँ हाँ,
Because अच्छी चीजें हम लोग रिपीट नहीं करते।
हा.
Golden words never ever repeated, ठीक है, ये हो गया।
तर क्लास चेंज आता इथं कार्यक्रम आहे वाटतं. <laughs> Good morning. ए, क्लास चेंज आहे, क्लास चेंज करायचा आहे. अवघड आहे रे. इथे इथं दुसरा कार्यक्रम आहे सध्या तर. Shifting of class. Class बरोबर दिस नाही झाले मला, लय दूर दिसतंय सध्या. नवनीत, काय वाटतंय? फडकं बिडकं इथं काय लहान? अय अय अय, आरती आधीच खराब आहे, तू वरून चढतोय. आहे का नाही काही तुला? हा, लय धूळ आहे. हा, पण हे क्लास लहान असल्यामुळे जास्तीच भरल्याने वाटत आहे. तर हे लिहून घेत आहे सध्या, काही विषय समजत नाही मला. लिहून घ्यायचा टॉपिक नाही आहे कम्युनिकेशन.
बघत आहात की आता लेक्चर चालू आहे. आतापर्यंत टाइमपास झाला आहे. याच्या पुढे बघू आता काय काय शिकवतो काय नाही. टाइमपास झालाय. तू का थांबला इथं? जा की तू. तू तू आयुष्यभर टाइमपास आहे. ठीक आहे ना? आहे ना मग. It was a mistake.
अयो, इंग्लिश मारतोय. कोणची मेथड? तो कधी पाठीमागाची मेथड काय लिहिले?
कम्युनिकेशन के आपको हजार वीडियो देखने पड़ेंगे।
38%, 55, 7%.
You might have watched thousands of videos on YouTube, but ये वाला मेथड आपको कोई बताएगा नहीं बताएगा। इंफॉर्मेशन बहुत सारी, बट प्रैक्टिकली आपको कोई नहीं बताता।
हां, अजिता बुमकर मॅडम.
Ajita ma'am,
हा या
HOD, again one more,
Vaishnav.
Vaishnavi madam, Vaishnavi madam इधर देखा। यस, आदित्य को 98 मार्क्स मिला है, टॉप the university. जैसे उसने पास आउट किया, रिजल्ट लेकर आते ना टीचर को बताने के लिए, sir I did this such kind of things and all.
हम्म.
जैसे आदित्य क्या किया, आया यहाँ पर आपके वैष्णवी मैडम खड़े थे। कौन खड़े थे? नहीं, वैष्णवी मैडम तो नहीं, दूसरा नाम बोलो। अजीता, ठीक है अजीता, क्योंकि वो यहाँ पे वो बोलेंगे मेरे ही क्लास में अजीता।
हा. हा.
अजीता मैम यहाँ पे क्या कर रहे, लेक्चर दे रहे। आदित्य आए, नॉक किया, एक्सक्यूज मैम, जैसे ही ma'am I score 98 marks, I top the university. Yes, I top the university. Thank you so much for teaching me. Who said?
Aditya.
उधर कौन खड़ा था?
अजित मॅम.
अजीता मैम। हाँ, अजीता मैम उसको रिप्लाई करते हैं,
यो काही ट्रायपॉड घेऊन आलोय.
Wow, great, you did very fantastic job, I'm proud of you. Who said this?
Ajita ma'am.
Ajita ma'am. अब जब बिलीव मी, अब रिजल्ट तो फाड़ के सब फेंकेगा नहीं, क्या बोलेगा ये? क्यों आया मैम के पास नॉक करता है, sir I score 98 marks, I top the university, thank you so much for teaching me, I am proud to be your student. कौन का है? आदित्य. हाँ, हरजीत सर उसको रिप्लाई करते हैं, वाह great, you did very fantastic job, I am proud of you. ये कौन था?
Arjit sir.
Harjeet sir. Which one is better, first or second?
Second.
Second one. You said मेरे क्लास सेम एनर्जी रहेगा.
काय काय अजून एकदा कर.
Sir I score 98 marks, I top the university, thank you so much for teaching me, I am proud to be your student. It was my turn. Wow, that's great, you did very fantastic job, I am so proud of you. Which one is best? Why third? ज़्यादा नॉन यूज करता है वो विवेक का. अरे आपने सुना? यस, अपना अपना एक मेथड होता है. संदीप महेश्वरी को आप जानते हो?
हा
हेडलाइन क्या है, टैगलाइन क्या है? जैसे ही वो स्टेज के ऊपर आता है, संदीप महेश्वरी जैसे स्टेज के ऊपर आते हैं, सिंपली सिर्फ आसान है नहीं बोलता है ना, नहीं बोलता है.
हा, असा नाही. हा, तर सध्या आता थेरी टाईप झालेला आहे आणि आता वरी प्रोग्राम टाईम घेणार आहेत. आता मजा येणार आहे. काल सारखी, काल जसं वरी गेलता तसं. तर चला मग आता जाऊया. मस्त मजा आली आता पस्तोर. तर आम्ही इथंच बॅग ठेवल्या सध्या. तर हे चले, हे ट्रायपॉड घेऊन आले आज. काही विशेष समजा ना मला याचा. विक्या बी आले आज विदाऊट बॅगच. कस काय हे झालं काय माहिती, कुठून दिवस निघालेला आहे. तर आम्ही सध्या आता वरी हे करायचं आलो. तुम्हाला पता तर लागेनच.
मॅडमला घे कॅमेरा.
घेतलं. हा, अरे Marathi बोल बा.
तुम्ही बघू शकता तर आम्ही
हा सर,
ये दोन युट्यूबर आहे.
आता सर आहे तिथं. चला आता वर जायचं.
सर म्हणा, सर लाईक सबस्क्राईब.
हे काय लावलं हे ना, आता हे दुसरा प्रोग्राम आहे. या आम्हाला बी घसटत आहेत.
अरे हे एक तास तिथून घ्या होती.
हा हा हो सर, इथं आम्ही आलो काय यासाठी? सर तुमचा आता अपलोड डायरेक्ट युट्यूबवर.
सर तुम्हाला बघता पोरं.
सर असं जमत नसतंय.
सर तुम्ही मार खाता.
काय चाललंय काय माहिती. काल आम्ही नेमकी नव्हतो.
काल एक ऍक्टिव्हिटी नव्हतो.
लय नशीबच.
आपल्या नशीब.
काल बड्डेचा vlog आहे, आज अपलोड झालेला आहे.
दोन युट्यूबर आहेत.
तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बड्डेचा बघा.
हे आहे आमचे.
सुरेश शिंगोटे नाव आहे चॅनलचं माझ्या.
हा, काय विषय नाही.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इतका भारी बड्डे केला आहे, डोक्यावर अंडी बिंडी
मला 50% कमिशन
तर काय विषय काही कळ नाही झालाय सध्या. राव दुसरा प्रोग्राम हे पटत नाही आम्हाला. हय सुयश, चुकीचं आहे, पटत नाही. आता हे आम्हाला दुसऱ्या वर्गात नेत आहेत आमचा वरचा प्रोग्राम सोडून. मॅडम
खाली मुली गेला होता का तुम्ही? होते तिथं तिकडनं गेले. नाही नाही, तुम्ही म्हणले ना मला तेव्हा.
सध्या तर सध्या आम्हाला पटत नाही. सरांचे ना सूट घातलं, इकडे दाखव.
सरांच्या मी नजर ठेवतोय, कोणी चोरून नाही ना म्हणून. सर मी घरी घेऊन जायचं चांगलं आवडलं.
या बघ की
sir vlog बघत असेल ना, मला तुमच्या जॅकेट लय आवडले, मी घरी येऊन जातो.
जरा समजा नाही त्यांना. आता आम्हाला एक सध्या दुसरा कार्यक्रम नको हवा, पण आता काय सांगायचं त्या शिक्षकांना, आमचा कार्यक्रम सोडून तिकडच्या कार्यक्रम मध्ये बसवायला. राव आता लय
त्या कार्यक्रमाला आधीच माहिती आहे, कोण कुत्रे येणार म्हणून बळच बशी द्या.
हा आता मला लय वाईट वाटत आहे सध्या. आता आता वॉशरूमला जायचंय समजून इथं बाहेर आलेलो आम्ही थोडासा बंक मारून.
तसं पण सरांनी ते लावायला दिलं तर मी घातलं.
नको म्हणलं आम्हाला ते कार्यक्रम नको हवा होता, तर हे तर जास्तीच होत आहे असं वाटतं आमच्या दोघांचं मला तर.
अन्याय आमच्या बळजबरीने अशा म्हणजे अशा याच्यात बसायचं जे अजिबात आम्हाला बसायची इच्छा नाही.
हा राव ज्याच्यात ज्याच्यात इच्छा आहे त्याच्यात बसू देत नाहीत.
स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं आहे तरी अन्याय का करतात आमच्या, काय कळत नाही.
ते आपले सर कुठे आहेत त्यांना शोधायचं.
हा तर इथं आता सध्या वॉशरूम पाशीच बसले सर्वजण.
नाही आवाज मारली.
sir तिकडे थांबलेले आहेत म्हणून.
एवढं ऐकायचो काही
तर आता वीर बसले, आम्हाला जायचं नाही.
ए अरे ते कुठं दिसतंय का?
अरे माझं काय म्हणणं, इकडे मला दाखव, मला महिलांचं आहे, पोरीच चाललंय सॅक घेऊन, आणि आम्ही काय करायचं तिथे बसून?
ऐकून लावू आम्ही महिला
आम्ही महिला आहे का?
नाही नाही,
अरे तुला काय सांगतोय, इथं नका थांबू मास्टरी.
सध्या आता आम्ही गाड्यावर आलेलो आहोत खरेदी करायला. कोण घेणार आहे कोणाचा खर्च कोणाला माहिती.
आधी पैसे कोण देणार ते ठरवा, नाही तर मग
बिका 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 मागा.
विश्वनाथ
बोला.
कॅश आणलेला आहे ना?
जाऊ दे, त्याच्यातलं घन खर्च करू मग त्यात 15 मायनस कर मग त्याचं करायचं म्हणून म्हणतोय ते राहू दे, 15 सोड तुला,
काढ चला. ऑनलाईन आहे का बाबाकडे? विचारा पहिले. बाबा ऑनलाईन आहे का म्हणते?
तुला सोडू नाही नाही ना.
ऑनलाईन
हा
हा.
3
बाबाकडे जीपे नाही.
3 आणि 2 5. ए हे दुसऱ्यांनी कोणी
कसली कसली तांत्रिक समस्या म्हणत आहे सध्या.
15 रुपये सेंड विनायक भुजबळ. हा
युट्यूब 15 रुपये दे रे. युट्यूब 15 रुपये दे.
अरे मी कॅश नाही तर माझ्याकडे, त्याच्यामुळे तो विषय आहे.
हे बघ, तांत्रिक समस्या म्हणतोय, हे तांत्रिक
काय असते ते तांत्रिक समस्या?
तांत्रिक समस्या म्हणतोय, थोडा सेंड करतो मी. तांत्रिक समस्या म्हणतोय, काय पैसे अकाउंट मध्ये.
तर आता त्या बाबा कोण थोडे चॉकलेट पिकले सगळे घेतले. 15 रुपयाचे घेतलं होतं, पण 2 रुपये कमी पडले असल्यामुळं आम्हाला वापस द्यावं लागले 2 रुपयाचं, कारण की त्यांच्याकडे ऑनलाईन नसल्यामुळं. आजकाल सगळे ऑनलाईनच झालेत. नाही गाडीचा झिरो मारतोय तो लहान असून.
विनायकचा बर्थडे
तो लय अवघड आहे सध्या.
करताना ब्रेक ब्रेक करताना गाडी
अरे लय गाणं आहे पण.
कसं आहे माहिती आहे का आता? नाही ना आपण.
हा, लटका लटका, आठ आठ आठ.
ऑनर.
घरी जा घरी.
Body builder boy.
बाकी कुणाला नाही जमत का?
खून नाही नाही. ए, ऐक ना.
आ, हा ना. तर सध्या सर्वजण मधात गेलेले आहेत. बाहेर कोणते सर दिसत नाहीत. आम्ही आता
सरांचं जॅकेट माझ्या काय आता द्यायचं ते म्हणून चालू नाही तर मी घरी निघणार तिकडे.
आता थोडं मग ते जॅकेट देऊ आणि बॅगा घेऊ. बॅगा अलीकडच्याच वर्गात आहेत ना, आमच्या वर्ग चेंज केल्या असल्यामुळे फक्त आता आम्हाला मधात नेऊन म्हणजे झालं, दुसरं काही विषय नाही. सर दिसून आहे <laughs> ते काही पाण्याच्या बाटल्या खाली घेऊन जात आहे.
Arshad Beg sir.
होय, पाण्याच्या बाटल्या वरून घेऊन जात आहे आता सध्या. चालते जा. हा,
Arshad Beg.
तर आता आम्ही जॅकेट देत आहोत सध्या. तर
जॅकेट द्यायचं सरांना.
बघू आहेत का यार. बुट दिस नाही झाला बाहेर.
ती बोटात घालून गेलेत सर.
सर VIP माणूस आहेत तसं तर. कशाला कशाला घेऊन हिंडावते जॅकेट?
हा, मला घरी न्यायची.
आता फसलो का नाही आपण?
लय आवडले मला, मी घरी.
तो वर्गात आलेलो आहोत आम्ही. चला बरं आहे, कोण नाही. ए यार, ती दुसऱ्याची बॅग कुठं आहे? अरे हिची, हा, ही एक आहे, अजून एक.
ती पण घे, ती पण घे.
ए तू काय आलास इधर? गर्दा करू नको लई. कसं दिसतंय हे? यार ही कागद तिथंच आहे.
कागद घेऊन चला.
नको राहू दे.
कागद मी घरी घेऊन जाणार. सुट्टी नाही कागद. आणि सरांचं जॅकेट सर सापडलं नाही तर जॅकेट घरी घेऊन सर.
हा, उद्या दिवसात.
तुम्ही जावा सर, तेव्हा मी देईन तुम्हाला. माझ्यासाठी तुम्हाला पण पळून यायला नाही का? किस्सा तुम्ही सर, तुम्ही माझं नाव तरी किस्सा नाही किस्सा म्हणून.
तर आता आम्ही पळाई चालू आहे सध्या, सुट्टी नाही. आम्ही आता सध्या पळापळीचे कामधंदे करत आहोत. कारण की आम्हाला ज्याला बसायचं होतं तर मग त्याला बसू दिलं नाही, म्हणून आता आम्ही हे
प्रेझेंट घेऊन आले मी आता.
प्रेझेंटीचं काय करणार आहे आता हे कुणाला माहिती याचं.
घरी नेऊन चुलीत घालाय होईल ना.
जाय होईल म्हणते आता सध्या तरी.
मग 2 रुपयाला कागद आहे तसं बघायचं. 4 रुपयाचं घेऊन आलो मटेरियल.
4 रुपयाचं.
4 रुपयात 8 गोळ्या आहेत यात.
लय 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 मोठी चोरी झाली आता इथं सध्या तर.
हा, हे टाक, जॅकेट चोरला असा.
तर जॅकेट चोरलेलं आहे, वरून मला चार्जर आहे, 2000 रुपये चार्जर आहे समजा.
आणि ते चार्जर पण आहे 1000 रुपयाचा.
बटाटे 20 रुपये किलो, 20 रुपये.
हो काका, हो मामा, हो तात्या, हो तात्या, घ्या, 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 कोथिंबीर.
बोटाला बॉल लागलेला आहे. लाल बत्ती करताना ह्याला लागले, सगळं वाटोळं झाले आता.
10 रुपयाला गड्डी, 10 रुपयाला गड्डी.
थांब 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 sir, कांदा घ्यायचे का?
सरला म्हणते का ते घ्यायचे का?
भोपळं भोपळं.
10 रुपये कोथिंबीर, 10 रुपये कोथिंबीर.
त्या बाप्पाने घेतलं.
तर ह्यो इथंच राहते प्रसाद. कॉलेज घरात आहे का घर कॉलेजमध्ये तेच कळत नाही. तो ते कॉलेज इथंच हे का दात घास.
पोर मोठे नाही.
तिकडे चालू.
आम्ही म्हणायचो आम्ही
तर इथं आता सध्या प्रसादच्या घरात आलो आम्ही.
हे बघ, ॲडोबी सगळ्यात जास्त अँटी मालवेअर सर्व्हिसेस अँटी मालवेअर सगळ्यात जास्त रॅम खातो, सगळ्यात जास्त तेच खातो.
आता प्रसादचा बी चालू आहे की ते बी युट्यूबच्या एखादा व्हिडिओ बनवा म्हणून बघतोय. घर तर भारी आहे, तसं एक नंबर विषय काही नाही. सेटअप बी चांगला आहे. थांबा दाखवतो तुम्हाला चांगल्या प्रकारे. हो का, बघू शकता मस्त लॅपटॉप आहे, सगळंच आहे.
घ्यायचं नाही करून टाकते.
नवीन घर आहे आताच,
एवढं काय
बसायला सगळंच आहे, काही विषय नाही.
हे काम कर, मला ते नाही का नवीनच करून द्या आता.
सेटअपला एक नंबर आहे.
तो आलाय.
<laughs> कोरा का?
नाही रे, कोरा करून दे.
<laughs> तर सध्या आता सरने 1 वाजता बोलिलं होतं वरी कार्यक्रमला, पण मला नाही वाटत कोणी थांबला असेल, कारण की दुसरा कार्यक्रम होता महिलांचा काहीतरी.
अरे पण महिन्याच्या कार्यक्रमाने फार इच्छा घालवली आमची.
हा, तर
कार्यक्रम नाही, कार्यक्रम घ्यावा पण अरे 3-3 तास कुठं कार्यक्रम असतो.
त्याच्यामुळे मला वाटत नाही कोणी येईल म्हणून. म्हणून आम्ही आता थोडं घरी निघालो, थोडं एडिटिंगचं वगैरे बघायचं आहे. आता कोणी तर सध्या येणार नाही, जर बाकीचेच नसल्यास पार्टिसिपेंट मजा नाही येणार. तर आपण उद्या पाहू, अजून उद्या भरपूर मजा येणार त्यापेक्षा. उद्या आज मूड ऑफ केलाय आहे कॉलेजवाल्यांनी, आज तुमच्यासोबत होत असं.
आल्याचं घड्याळ घेतलंय मी आता, मी आलेलं देत नसतोय घड्याळ.
तर आता सध्या आम्ही सुयशच्या घरी जात आहोत. तर इथं आम्ही आलो. सुयशचा बघू शकतो तुम्ही PC कसला आहे, लॅपटॉप असा प्रोफेशनल टाइम दिसते आपल्याला.
बाहेर नाही
येडा पण हे भारी ना.
1.5 लाख रुपयाचे दिसते सेटअप पण तो येऊ तर.
हे आपलं 50,000.
<laughs> बरं ठीक आहे, 50-1 हजारचा आहे सेटअप.
मग आता आपल्याला लागले तेवढे.
मला वाटलं 1.5 लाखाचाच आहे.
अरे तो याला डायरेक्ट काय फिरता पण येते नाही.
हो हो, कसला प्रोफेशनल आहे होई. आपण बी करू कधीतरी भविष्यामध्ये.
नाही, सीट पाहिजे ना. स्क्रीनच 10,000 जास्त 20. 20 माझ्या भावाने घेतली आता 10ची.
तर सध्या मी आता घरी जात आहे, सुयशच्या घरी निघालो. तर मी आता सध्या घरी आलो, जेवण करून घेतो. आज टाइम लय झालाय, घडीचे 3 वाजलेले आहे सध्या. आईचा एकदा फोन आलता. तर आता घरी येऊन मी मस्तपैकी फ्रेश झालो आणि आहे ना आता मस्तपैकी चपातीची कुटके, भाजी पालकाची चपाती आहे, तर मस्त खायला मजा येणार आहे. मला कुटके चपातीची लय आवडते आधीच. बरं लाईट आहे आज. तर मस्त पैकी जेवण करून झालं आणि आता सध्या म्हणजे कुटकी, चपातीची कुटकी खायला तर मला आधीच भरपूर बहुत लय आवडतं. जसं तुम्हाला बी आवडत असेल नसेल आवडत ते काय मला माहीत नाही तेवढं समजा, पण चपातीची कुटकी खायला खरंच मला लय आवडतं. आणि आता आज संत, सॉरी एक सेकंद, तर हां, संत सेवालाल महाराजांची सकाळी जयंती आहे. सकाळपासून बघितलं असं आज मुकेश त्याच्यामुळे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसला नाही, कारण की सेवालाल महाराजांची जयंती असल्यामुळे तो नाही आला. 19 तारखेला आपले शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच येईन, कारण की वडूचं जाऊन व्हिडिओ काढायचा आपल्याला, तिथं भरपूर काही आहे. तर तो तिथं बी तिथलं बी भरपूर काही तुम्हाला मी सांगणार आहे, सांगायला भरपूर मजा येणार आहे आणि तुम्हाला पाहायला बी भरपूर मजा येणार आहे. तर त्याची भरपूर मजा येणार आहे. आता खालून काहीतरी ऐकत यावे, मला वाटतं तेच असेल सरासरी. तर बघू खालून आवाज करायचे येते, बहुतेक त्याचंच वाटत आहे. आपण खाली जाऊ आता. हा, सेवालाल महाराजांची जयंती आहे. तरी रॅली आलेली आहे अशाच प्रकारे. महिला बी डान्स करत आहेत. ती रॅली तर बघितली गेली रॅली. आता हा, आपण आता खाली दिदीकडे जाऊ सध्या. बघू, अंधार पडत आहे. कसं दिसते सूर्य. कहाणी सुनो, कहाणी सुनो, इकरार हुआ था. तुमचा ड्रेस कुठे? ड्रेस
आहे छत्रपतीला आपण मानता कोण आहे?
हे कसला तर ड्रेस घेऊन आले, घरीच नव्हते.
समजा म्हणजे नाही, नाही. माझ्या पुतीला आणलाय, जावाच्या पोरीला.
काकाच होते फक्त. बघू
या साडी आहे.
बघू. साडी नको आम्हाला, आम्हाला साडी नको. ड्रेस कुठं आहे?
नको राहू दे, खोलायची नाही. अगं नसते.
अरे ये ज्या काय मेडी दिसाले काहीतरी. आबा बाबा, काय भारी घेतलंय रे.
अरे लय भारी ड्रेस दिसते ही घातल्या, तुला काय माहिती?
हे डुप्लिकेट आणलंय.
तुला कळत का पोरीच्या कपड्यामधलं? तू कधी घातलास का?
मी कायला गावलो, पण बघून तर सांगतो ना.
तिच्या माईला आवडला.
तर आता ताईला भेट देऊन मी डायरेक्ट आता घरी आलो. आता आता ही बॉटल आणली, आता एक एकाला मारून टाकतो. खटणीला खटणीला ते येतं आता आमच्या घरातलं जे की रात्रीचं झोपू देणार. रात की चीन तीन का नाही दिन का छे दोन्ही निकलले का जा रहा है. तर सध्या रक्त पिऊन पिऊन ह्याने लय हे केलंय. आता ह्याला ह्यानं मारून आपण एका एकाला लय राग आलेला आहे मला आता.
स्प्रेच मारतो. ते मागं रॉकेल मारलं होतं, रॉकेल सुद्धा बघितलं असं त्याने मेल ते. पण आता हे आम्हाला कॅलेंडरवर दिसलं बघता बघता, इतके दिवसात माहीतच नव्हतं. तुम्हाला विचारलं तर राव तुम्ही सांगितलं नाही असं, राव तुम्हाला मी सांगतो, हे ना सगळे किडे मरतात, हे शिकू नका, तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. अर्धा मला मला वरी आले लागला. तर इथं थोडेफार झालेत, या पणगाला मेन म्हणजे तो झालेत, मारून घेतो मी. तर हे पाईप वेगळा होता, आता पाईप पेट करू लागला, हे टप्पन होतं, सगळं वाईट वाईट दिसत आहे सध्या, तुम्ही बघू शकता. आता वास मला ते रॉकेल सारखाच यायला येत आहे, त्याच्यापेक्षा बेकार बी. चला तर मग आपण काम तमाम करू. एवढे जेवढे तुम्हाला किडे दिसालेत, छिपकली, मच्छर, योगा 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 तुम्हाला योगा योगा दाखी तुम्ही दाखी योगा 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 हे परेशान करत आहे आम्हाला रात्र टायमाला, झोपायच्या टायमाला. 200 रुपयाला, हां 160 रुपयाला, <laughs> 200 लावलं की हा करावी. तर सगळ्या किड्यांचा खात्मा केला मी असं स्प्रे मारून पाच पुणे या त्यांच्या डोळ्याला काहीतरी होतं वाटतं मला, तर स्प्रे मारलं ना की दुसऱ्या झटक्याला खतम. जुरू असू ते आता हे काय म्हणतात, हा ते काय असं ढेकण, हा आम्ही ढेकण म्हणतो, ते आम्हाला ते किड्यांचा वाला आहे ते. त्याच्या आता खतम खतम म्हणजे सगळ्या प्रकारचे किडे असं सर्वांच्या खात्मा केला. असं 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 नाही, असं डायरेक्ट असं असं आहे ते करला आणि ऊपर वाले को चले जा रहे हो, <laughs> वर चले जा मरून जात आहेत. आता मस्त की जेवण करू आपण. तर हे आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला सांगा. तर उद्या आज काही तेवढं झालं नाही, 1 वाजता एकच्या नंतर काय झालं असं माहित नाही मला तेवढं, कारण तो 1 वाजता तोच कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर सरनं बोलील तो होतं, कोणी नव्हतंच तेवढं. आता उद्या गेल्यास कळण काय झालं तर काय नाही, सरना विचारू आपण. आणि उद्या येईन अजून भरपूर मजा. ब्लॉग बघायला विसरू नका, असाच मजेदार ब्लॉग बघण्यासाठी. भेटूया परत एका नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून नसलं तर करून घ्यावा. ओके, जय हिंद. झोपतो मी.